नमस्कार मित्रांनो, PRAKASH BURATE VLOGS या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि गणपतीसाठी चाललोय गावी आणि आता आलोय मी खार ईस्टला, खार टीचर कॉलनी इथे. आमची सकाळी 9ची बस आहे जी बोरिवलीवरून येणार आहे आणि आम्ही आता चाललोय गावी. तर आत्ताच आम्ही बस स्टॉपवरती येऊन पोहोचलोय आणि मुंबईमध्ये मुसळधार पाऊस आहे. बघा, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे आणि गाड्या बघू शकता तुम्ही. पाऊस सुद्धा आज सकाळपासूनच पाऊस खूप आहे. आणि आम्ही हा बघा, आम्ही सर्व्हिस रोडने आलो इकडून. ही आमची फॅमिली आहे सगळी. आरुष, आर्यन, मी, आम्ही चौघजण आहोत आणि आता गावी चाललोय कारण पाऊस खूप आहे, त्याच्यामुळे थंडी पण आहे. पोरं चांगली कान टोप्या वगैरे घालून पॅक झालेत. गुड्डू. तर फायनली आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत आणि आता चेंबूर मार्गे निघालेलो आहोत. येस, तर मित्रांनो, फायनली आम्ही खेड डेपोमध्ये येऊन पोचलो आहे आणि ही आमची गाडी आहे, इथे उभी आहे बघा लागली. आताच आम्ही उतरलो. हे बघा, आम्ही आता सामान ठेवलं आहे इथे. आणि बघा, खेड ST डेपोमध्ये आता ह्या सगळ्या मुंबईतून आलेल्या गाड्या आहेत. आणि आता आम्हाला घरी जायला दुसरी कोणती गाडी नाही आहे, चिपळूण गाडीसुद्धा नाही घरी जायला, गावात जाणाऱ्या कुठल्याच गाड्या नाही आहेत. तर आता आम्ही डमडम बोलवलेला आहे घरून, तो आता यायला अजून वेळ लागणार आहे, तोपर्यंत आम्ही इथे बसणार आहे. आर्यन कंटाळलेला आहे, हा इकडे आरुष पण बसलेला आहे काय. आणि थोड्या वेळाने डमडम येईल. आपलं एवढं सामान आहे बघा, 4 बॅग आहेत आमच्या, 2 सॅक आहेत आणि 2 बॅग आहेत. काय करतो आर्यन? तर मित्रांनो, फायनली आम्ही खेड डेपोला पोचलेलो आहोत आणि आता इथून आम्ही आता घरी जाणार आहोत.